ब्रह्मांडातील शक्तीची उपासना करण्याचे दिवस म्हणजे नवरात्र. दिनांक तीन ऑक्टोबर म्हणजे आजपासून अश्विन महिन्यातील नवरात्र उत्सवास सुरुवात झाली आहे. नवरात्रीत दुर्गामातेच्या नऊ वेगवेगळ्या स्वरूपांची पूजा केली जाते. माता शैलपुत्री, माता ब्रह्मचारिणी, माता चंद्रघंटा, माता कुष्मांडा, माता स्कंदमाता, माता कात्यायनी, माता कालरात्री, माता महागौरी आणि माता सिद्धिदात्री अशी या नऊ रूपांची नावे आहेत. नमस्कार, मी अस्मिता जोगळे स्वागत करते आपलं Kathakunj Marathi या आपल्या मराठी कथा चॅनलवर, जिथे तुम्ही पाहू शकता धार्मिक, ऐतिहासिक आणि प्रेरणादायी अशा मराठी कथा. मित्रमैत्रिणींनो, नवरात्रीतील देवीच्या वेगवेगळ्या नऊ रूपांपैकी प्रत्येक रूपाचं एक वैशिष्ट्य असतं आणि त्यांचे नैवेद्यही वेगवेगळे असतात आणि त्यामुळे त्यांची उपासना केल्याने मिळणारे फळ देखील वैशिष्ट्यपूर्ण असते. कथेच्या आजच्या भागामध्ये आपण नवरात्रीच्या पहिल्या दिवसाची देवी माता म्हणजे माता शैलपुत्रीविषयी सविस्तर माहिती तसेच तिच्याशी निगडीत एक सुंदर पौराणिक कथाही पाहणार आहोत. नवरात्रीच्या दिवसांत या कथांचे श्रवण केल्यानेही नवरात्री व्रता इतकेच पुण्य लाभते. तेव्हा ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. कथा जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा सुंदर दर्जेदार कथांसाठी Kathakunj Marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या कथेला. माता शैलपुत्री ही पार्वती मातेचेच रूप आहे. पर्वतराज हिमालयाची मुलगी असल्यामुळे तिला शैलपुत्री हे नाव पडले आहे. माता शैलपुत्री ही पूर्वजन्मी ब्रह्माजींचे मानसपुत्र प्रजापती दक्ष यांची पुत्री होती. त्या जन्मी मातेचं नाव होतं सती आणि त्यांचा विवाह झाला होता भगवान शंकराशी. देवी शैलपुत्रीला हेमवती, देवी पार्वती या नावांनीही ओळखले जाते. ह्या देवीचा वर्ण पांढरा असून ती पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करते. तिला पांढरा रंग प्रिय असल्यामुळे पांढऱ्या रंगाचे फूल अर्पण केले जाते आणि पांढऱ्या रंगाचे मिष्टान्न नैवेद्य म्हणून अर्पण केले जाते. शैलपुत्री देवीचे वाहन बैल असून तिच्या उजव्या हातात त्रिशूळ असते तर डाव्या हातात कमळ असते. शैलपुत्री देवी ही निर्दोषता, शांतता आणि शुद्धता यांचे प्रतीक आहे आणि म्हणून तिला शुद्ध देशी तुपाचा नैवेद्य अर्पण केला जातो. ह्या देवीच्या उपासनेने आपल्याला उत्तम आरोग्य प्राप्त होते तसेच जीवनामध्ये नवचैतन्य संचारते. तर मित्रमैत्रिणींनो, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री मातेची कृपा तुम्हा आम्हा सर्वांवर हो अशी मी कामना करते. नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा सुंदर माहितीपूर्ण कथांसाठी Kathakunj Marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच अशाच सुंदर कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.